अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवशयनी आषाढी एकादशी, महाएकादशी, सर्वात मोठी एकादशी या नावाने ओळखली जाणारी आषाढी एकादशी यावर्षी सतरा जुलै वार बुधवार रोजी आलेली आहे. आता एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची सगळ्यात मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो. पण एका महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षातील असते आणि एक कृष्ण पक्षातील असते. दोन्ही एकादशी करणे आपल्याला शक्य होत नाही. पण जो कोणी आषाढी एकादशीचं व्रत करतो त्याला संपूर्ण एकादशी केल्याचं फळ मिळत असते. कारण या दिवसानंतर चातुर्मास सुरुवात होतो आणि चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि देवउठणी एकादशीला ते झोपेतून उठतात. हे चार महिने आपण या चार महिन्यात तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकत नाही. उदाहरणार्थ लग्न, मुंडन, बारसं किंवा साखरपुडा वगैरे अशी जी काही शुभकार्य असतात ती तुम्ही करू शकत नाही. परंतु या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळ्या देवांचीच, फक्त भगवान विष्णूंचीच नाही तर प्रत्येक देवांची जास्तीत जास्त सेवा करू शकता. त्याचं फळ तुम्हाला तेवढ्याच जास्त पटीने मिळते. आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला अगदी योग्य प्रकारे आणि व्यवस्थित समजेल. बघा, आपल्या सगळ्यांनाच भगवान विष्णू आणि माता तुळशीचं नातं माहीत आहे. तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. तर आता या आका आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? बघा, आपण श्रीहरी विष्णूंची पूजा करतो किंवा सेवा करतो कशासाठी, की आपल्या घरामध्ये सुखशांती, वैभव नांदावं, धन धनसंपत्ती आपल्याला मिळावी, आपल्या घरामध्ये पैसा यावा. पण काही घरामध्ये बघा पैसा भरपूर असतो पण सुखशांती अजिबात नसते. तर तो पैसा काय कामाचा? तर ज्या घरामध्ये पैसा आहे त्या घरामध्ये सुखशांती असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही सुखशांती, आरोग्य, आयुर्मान, घरातील जी व्यक्ती आहे तर त्यांचे आयुष्यमान वाढावं यासाठी आपल्याला भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीच्या पानांवरती ही एक प्रभावी सेवा काय करायची आहे ते आता आपण पुढे पाहणार आहोत. बघा, आपल्याला या सेवेमध्ये काय करायचं आहे तर विष्णू सहस्त्रनामावली आणि विष्णू सहस्त्रनाम हे पठण करायचं आहे. तर आता विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये श्रीहरी विष्णूंची एक हजार नावे दिलेली आहेत, ती आपल्याला पठण करायची आहेत. आता ही नामावली आपल्याला कशी पठण करायची आहे तर बघा, अर्थातच आता एकादशीच्या दिवशी आपण तुळस तोडणार ना नाही आहोत आणि तुळस नाही तोडली तरीसुद्धा आपल्या ज्या हरवाले असतात त्यांच्याकडे आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळस मिळून जाते. तर आपल्याला एक हजार तुळशीपत्र मिळाली तर ती घेऊन यायची आणि जरी नाही मिळाली तरी ओके, तुम्हाला पाच मिळो, दहा मिळो, बारा मिळो, अकरा असं काही नाही आहे, तुम्हाला जेवढी मिळतील तेवढी तुम्ही तुळशीपत्र घेऊन या. पण एक हजार जर मिळाली तर उत्तमच आहे. तर ही तुळशीपत्र आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून वगैरे साफ करून घ्यायची आणि तुमच्या घरामध्ये जर भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, ती मूर्ती नसेल तर तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा ती पण नसेल तर बाळकृष्ण असतील, प्रभू रामचंद्र असतील, हे सगळे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. आणि यापैकी काहीही नसेल तर आपले स्वामी महाराज आहेतच, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यामध्ये सगळे अवतार सामावलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे तुळशीपत्र घ्यायचं, पहिलं जे नाव आहे विष्णू सहस्त्रनामावलीतलं ते उच्चारायचं आणि स्वाहा म्हणत ते त्या त्यांच्या पायावर मूर्तीच्या ठेवायचं. असं करून एक एक प आपण एक नाव घ्यायचं, पायावर ठेवायचं, व्हायचं, दुसरं नाव घ्यायचं, पायावर व्हायचं. जर समजा तुमच्याकडे पाच तुळशीपत्र असतील तर तुम्ही चार नावं घेतली आणि चारही तुळशीपत्र वाहिली, पाचवं नाव घेऊन ते तुळशीपत्र वाहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला ते पाचवं तुळशीपत्र पुन्हा उचलायचं आहे, सहावं नाव घ्यायचं, तेच पाचवं तुळशीपत्र व्हायचं, परत ते उचलायचं, सातवं नाव घ्यायचं, तेच व्हायचं. म्हणजे जरी तुम्हाला एक हजार तुळशीपत्र नाही मिळाली तरी काही वाईट वाटून घेऊ नका, जेवढे तुळशीपत्र आहेत त्याच्यावरतीच तुम्ही ही सेवा करू शकता. असं काही नाही की एक हजार तुळशीपत्र घेऊन तुम्ही सेवा केली तरच तुमच्या मनातील इच्छा सगळ्या पूर्ण होणार आहेत, असं काही नाही. आपण सेवा किती आत्मीयतेने आणि किती मनापासून करतो हे ईश्वराला प्रिय असतं. तर जर तुम्हाला नाही तुळशीपत्र मिळाली तर नाराज होऊ नका, तुमच्या म योग्यतेने तुम्हाला जेवढी भेटलेली आहेत त्यानुसार तुम्ही ही सेवा करा. बघा, तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करणार आहात. विष्णू सहस्त्रनामावली श्रीहरी विष्णूची एक हजार नावं तुम्ही तुळशीपत्र वाहून पठण करणार आहात. तर ही एवढी मोठी आणि प्रभावी सेवा आहे ती तुम्ही करणार आहात. यामध्ये भगवान विष्णूंबरोबरच आपल्याला माता लक्ष्मीचे देखील आशीर्वाद मिळणार आहेत किंवा माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होणार आहे. बघा, माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, आज आपल्याकडे आहे तर उद्या नाही. म्हणजेच तुम्ही विचार करा की किती चंचलता तिच्यामध्ये असते. तर ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंचा पूजा पाठ सेवा केली जातात तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्या घरात कायम लक्ष्मीचं वास्तव्य हे राहते आणि माता लक्ष्मीला आपल्याला बोलवायला सुद्धा लागत नाही. कारण जिथे जिथे भगवान विष्णूंची पूजा होते, जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी जी आहे ती अखंड वास करत असते. ती कधीही त्या घरातून जात नाही. माता लक्ष्मी स्वतःहून त्या घरात जाते. म्हणून ही सेवा खूप महत्त्वाची आणि खूप प्रभावी आहे. आता ही सेवा कोणीही करू शकतं. आपल्या घरातील कोणतेही थोर मोठे आणि ज्यांना पठण करता येतं आहे पुस्तक ती पोथी किंवा ते कोणीही व्यक्ती ही सेवा करू शकतं. असं काही सेवेला बंधन नाही. हा, परंतु अर्थातच ह्याच्यामध्ये मासिक धर्म आला, विटाळ आला किंवा अजून काही सुतक वगैरे असेल तर मात्र आपण ही सेवा करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जणांना हा पडलेला प्रत्येक वेळेस खूप मोठा प्रश्न आहे की विधवांनी ही सेवा करायची का, तर का नाही करायची? विधवांनीसुद्धा ही सेवा करू शकता, कारण त्यांच्यामध्ये पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन केलेलं असतं. अशी माणसं तर देवाला अतिशय प्रिय असतात. त्यामुळे विधवा देखील ही सेवा करू शकतात. घरातले थोर मोठे कोणीही करू शकतं. जर आपल्याला मासिक पाळी असेल तर आपण आपल्या मुलांकडून करू शकतो, ही सेवा घेऊ शकतो. त्याच्यानंतर जर समजा आपल्याला वाचता येत नाही, पठण करता येत नाही, तर आपण यूट्यूबला लावून तर त्याचे श्रवण देखील करू शकतो. पण या दिवशी ही सेवा करणं अत्यंत प्रभावी मानलं गेलेलं आहे. बघा प्लीज, ज्यांना पठण करता येत आहे ना, वाचन करता येत आहे ना, तर त्यांनी पठणच करायचं पोथी आहे ते श्रवण करायची नाही. कारण बघा, आपण जेव्हा पण मंत्र स्तोत्र पोथी पठण करतो ना तेव्हा आपल्यातले जे दोष असतात ना ते निघून जातात. त्यामुळे श्रवण करण्यापेक्षा पठण करणं खूप महत्त्वाचं आहे. हा, आता जर वाचताच येत नाही, पठण करताच येत नाही तर पर्याय नाही, त्यामुळे आपण ते श्रवण केलं तरी चालेल. बघा आता विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये जे नावं जे आहेत ती संस्कृतमध्ये त्याचे उच्चार आहेत, तर वाचताना ते आपल्याला थोडंसं अवघड जातं. आपले उच्चार वेडेवाकडे होतात किंवा काना वेलांटी मात्रा वगैरे इकडे तिकडे होतं. ठीक आहे ना, ठीक आहे, माणूस करता करता शिकतो. आणि देवाला काय हवं असतं, आपली मनापासून किती भक्ती आणि तळमळ एवढंच देव बघतो की तुमचा नीटनेटकेपणा, तुमचा मोठेपणा असं तो काहीही बघत नाही. चुक चुकतो आपण, माणूस आहे, माणूस तर चुकणारच आणि माणसाची चुकी हा देव माफ करतोच ना. पण तुम्ही प्रयत्न तर करा, तुम्ही ती सेवा करा, तर इतकी ती प्रभावी सेवा आहे, तर त्याचे आपल्याला फायदे देखील तेवढेच मिळणार. आपण कोणतीही गोष्ट करतो किंवा कष्ट करतो तर कष्ट केलं तर त्याचा फायदा पण तेवढाच आपल्याला चांगलाच मिळतो ना.
आणि देवाला तुमच्याकडून काय हवं असतो? देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, त्याला फक्त भक्ती हवी आहे ना, तुमचा मोठेपणा हवा आहे ना, तुम्ही काय करताय, तुम्ही कशा प्रकारे सेवा करताय हे तो बघत नाही. तो फक्त तुम्ही किती मनापासून आणि आत्मीयतेने ती सेवा करताय हेच बघतो आणि त्यानुसारच आपल्याला त्याचं फळ मिळतं. आता बघा, तुम्ही ह्या ज्या तुळशीपत्राची सेवा केलेली आहे, किती एक हजार तुळशीपत्र असेल, पन्नास असतील, शंभर असतील, किती जेवढे तुम्हाला अवेलेबल झाले ते तुळशीपत्रांची तुम्ही सेवा केलेली आहे भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवरती किंवा पा पांडुरंगांच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवर, तर ती पूजा जी आहे ती उचलण्याची अजिबात घाई करायची नाही लगेच. तर आपण जरी सकाळी केली असेल पूजा, ती दिवसभर तशीच ठेवायची, रात्रभर तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ते पूजा उचलायची आहे. तर ते पूजा उचलायच्या अगोदर त्याच्यातलं एक जे तुळशीपत्र आहे ते तुम्हाला हातात घ्यायचं आहे, श्री हरिविष्णूंचे आशीर्वाद घ्यायचे आणि ते तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता जर शक्य असेल काही जणांतर तुम्ही ते जेवढे सेवा केलेली तुळशीपत्र आहे तेवढीही ठेवू शकता, पण एक जरी ठेवलं तरी भरपूर झालं. आता बघा, काही जण वे असा विचार करतात की तिजोरीतच ठेवायचं का, आम्ही आमच्या पर्समध्ये ठेवू शकतो का, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतो का? तर हो, आपली जिथे लक्ष्मी आपण ठेवतो तिथे तुम्ही हे तुळशीपत्र ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण आठवणीने तु तिजोरीमध्ये देखील हे तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. पण बघा, आजकाल सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे, सगळ्यांच्याकडे ऑनलाईन पेमेंट झालेले आहेत, सगळेजण मोबाईलवरती जिकडे जाईल तिकडे पेमेंट करतात, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये हे पैसे नसतातच म्हणायला गेलं तर. तर त्याच्यामुळे तुम्ही हे तुळशीपत्र आहे ते आपल्या तिजोरीमध्ये नक्की आठवणीने ठेवा. पण आणि हां, अजून एक गोष्ट, ही हा विषय निघाला म्हणून सांगायची, जरी तुम्ही ऑनलाईन पेमेंट करत असला तरीही तुम्ही रोज सकाळी घरातून बाहेर निघताना, तुमचे मिस्टर बाहेर निघताना किंवा तुम्ही जर जॉबला जात असाल तर तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या मिस्टरांच्या प पॉकेटमध्ये, पर्समध्ये काही ना काही थोडी का होईना, दहा रुपयाची नोट का होईना, पण हे पैसे तुम्ही जरूर ठेवा. लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच धाव घेते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे हा पर्याय जो आहे तो तुम्ही कधीही करायला विसरू नका. बघा, आपण ह्या तुळशीपत्रांवरती विष्णू सहस्त्रनामावलीची ए एक हजार नावांची जी सेवा केलेली आहे त्यामुळे ते अत्यंत अतिशय प्रभावी झालेले असतात किंवा त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सकारात्मकता आलेली असते, कारण रात्रभर ते भगवान विष्णूंच्या चरणावरती असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे ठेवायचे तिथे ते तुळशीपत्र ठेवू शकता. आपण जर आपण एक हजार तुळशीपत्रांवर सेवा केली आहे, तुम्हाला एक हजार नसतील ठेवायचे, सगळीकडे ठेवून उरले जर तर तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. निर्माल्य निर्माल्यामध्ये म्हणजे काय, एखाद्या पिशवीमध्ये भरून तुम्ही ती घंटागाडी येते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं नाही, तर वाहत्या पाण्यामध्ये सोडा किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन जिथं निर्माल्य जमा करतात, म्हणजेच रोजची देवाची फुलं हार वगैरे काढून तिथे एक जागा असते तिथे ठेवली जातात, त्याच्यामध्ये तुम्ही ती ठेवू शकता. पण चुकूनही घंटागाडीमध्ये वगैरे किंवा कचऱ्यामध्ये फेकून देऊ नका, कारण त्याच्यावरती आपण ती सेवा केलेली आहे ती खूप त्याच्यामध्ये पॉझिटिव्हपणा किंवा सकारात्मकता आलेली असते. त्यामुळे मी हे तुम्हाला वारंवार सांगते, निर्माल्यामध्ये ते उरलेली तुळशीपत्र तुम्ही टाका. बघा, आपण निर्माल्यात टाकायचं तर हे तुळशीपत्र काम करायचं, पण आपल्या डोळ्याच्या पाठीमागे काय घडतं हे आपल्याला माहिती नाही. पण डोळ्यात एखादा आपण ते घंटागाडीत टाकून द्यायचं नाही. म्हणून मी ते तुम्हाला वारंवार सांगितलं की तुळशीपत्र जे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. सेवा आपण जेवढ्या आत्मीयतेने करतो ना, तेवढंच त्या सेवेचं पालन करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी एवढी प्रभावी सेवा आहे, त्यामुळे त्याचं पालन देखील योग्य प्रकारे आपल्याकडून झालं पाहिजे. त्यामुळे ये आपण जी सेवा केलेली आहे त्याचं आपल्याला फळ देखील चांगल्या प्रमाणातच मिळतं. ही सेवा खूप उच्च कोटीची आहे. तुमच्या आयुष्यात या सेवेमुळे राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल राजयोग म्हणजे काय? तर काही लोकांच्या नजरेत राजयोग म्हणजे अमाप पैसा, अमाप संपत्ती, गडगंज दौलत. तर नाही, अजिबात असं नाही. राजयोग म्हणजे तुमचं घर गुळासारखं नांदेल, घरामध्ये भांडण तंटे होणार नाहीत, घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती राहणार नाही, तसेच घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहील, सकारात्मकता राहील. तुम्ही थोडा जरी तुमच्या घरामध्ये पैसा आला तरी त्याच्यामध्ये तुम्ही खुश राहाल, आनंदी राहाल. बघा, आपण नेहमी म्हणतो ना, देवा एक वेळ मला पैसा कमी दे पण माझी शरीर संपत्ती चांगली असू दे, मला कोणतीही प्रकारची पीडा नको, असं आपण म्हणत असतो ना. त्याच प्रकारे आपण कुठल्याही आजारापासून दूर राहू. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती कशी वाटली, आवडली तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजेच माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या भेटू एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.